नमस्कार, मी सौ प्रियंका शेडगे तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते Mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवरती. आणि तुम्ही पाहताय आजची रेसिपी ती म्हणजे काळ्या चण्याची उसळ, म्हणजे काळे हरभऱ्याची उसळ. ह्या जागी तुम्ही हिरवे चणे घेतले तरीही चालतात, फक्त पांढरे घेऊ नका, म्हणजे ते छोले घेऊ नका, ते मोठे चणे असतात. छोटे साईजचे जे हिरवे चणे आणि काळे चणे ह्या दोन प्रकारातच मिळतात. अप्रतिम अशी ही उसळ रेडी होते. तर मी ही उसळ बनवण्यापूर्वी आपले जे हरभरे आहेत ते शिजवून घेतलेले आहेत. कुकरला 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. मस्त मऊसूत शिजवून घ्यायचे आहेत आधी. यानंतर आपण आता उसळ करूया. तर उसळ करण्यासाठी मी कढई घेतली आहे. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. त्यामध्ये मी जिरे फोडणीसाठी टाकलेले आहेत, त्याचबरोबर कडीपत्ता आणि मोहरी छान चटकून द्यायचा आहे. यानंतर यामध्ये अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा घालून घ्यायची. नंतर 2 बारीक चिरलेले कांदे घालून छान परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी 2 चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे. ते मीठ टाकल्यानंतर सुद्धा आपण छान परतून घ्यायचं, कांदा भाजून घ्यायचा आहे अगदी सोनेरी रंगावर येईपर्यंत. त्यापूर्वी मी ह्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि तेही छान परतून घ्यायचं आहे सोनेरी रंगावर येईपर्यंत. यानंतर आपण यामध्ये थोडासा रंग चेंज झाल्यावर चटणी घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा धने पावडरसुद्धा घालायची आहे, यामुळे खूप सुंदर टेस्ट येते. गरम मसाला तुम्हाला घालायचा असेल तर घालू शकता. आमच्या चटणी पावडरमध्ये गरम मसाला ऑलरेडी आहे. तर मस्त असं आता मी हे काळे चणे घालून घेते, शिजवलेले काळे चणे. यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून मस्त असं परतून घेऊया. तर हे शिजवलेले चणे आहेत त्यामुळे आपल्याला फार वेळ लागत नाही. अगदी जास्तीत जास्त आपण हे 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवून शिजवून वगैरे घेण्याची गरज नाही. छान असं परतत राहायचं, यामुळे ह्याला सर्व मसाल्याची कोटिंग होते. मस्त असं टेस्टी अशी आपली ही हरभऱ्याची उसळ लागते. जरूर तुम्ही पण ट्राय करा ही रेसिपी. आता आपले हे हरभऱ्याची उसळ रेडी झालेली आहे. त्यानंतर मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे, सर्व करणार आहे. तुम्ही बघू शकता अप्रतिम अशी आपली ही हरभऱ्याची उसळ झाली आहे. हरभऱ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर असतं, प्रोटीन असतं, सर्वांसाठी खूप पौष्टिक आहे हरभरा खाण्यासाठी. महिन्यातून एकदा तरी कमीत कमी ही उसळ जरूर बनवून खावी. आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल, आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मस्त खा, आनंदी राहा.